राज ठाकरेंनी अवघ्या तीन तासात नाशिक दौरा उरकला, अचानक मुंबईकडे रवाना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray सोमवार दिनांक सव्वीस पासून दोन दिवस दौऱ्यावर आले होते. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा मार्ग मोकळा केल्याने तसेच आगामी नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर rajthackeray यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. मात्र rajthackeray यांनी नाशिक दौरा अवघ्या तीन तासात उरकून ते आता मुंबईकडे रवाना झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. सोमवारी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास rajthackeray यांचे हॉटेल एस एस के येथे आगमन झाले. त्यानंतर त्यांनी शहरातील स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. येत्या काही महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार असल्यानं त्यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक घेतली, तर ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांशी देखील त्यांनी चर्चा केल्याची माहिती मिळते आहे. त्यानंतर rajthackeray हे अचानक मुंबईकडे रवाना झाले आहेत. नाशिकहून rajthackeray यांचा पुणे जिल्ह्याचा नियोजित दौरा होता. मात्र rajthackeray त्यांनी पुणे जिल्ह्याचा दौरा रद्द करत अचानक मुंबईकडे ते रवाना झालेत. rajthackeray यांनी दोन दिवसीय नाशिक दौरा अवघ्या तीन तासात उरकल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर rajthackeray हे काही खाजगी कारणासाठी मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती मिळते आहे.
साहेब आले आणि जी मीटिंग होती ग्रामीण शहर कोर कमिटीची मीटिंग झाली, सर्व निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि मग त्या त्यांचं जे आता मुंबईचा पुन्हा दौरा
पवन थोडं त्या साईडला सर.
पुण्याला जाणार होते साहेब, अचानकच मुंबईला निघाले.
मुंबईहून त्यांचं काही काम होतं अर्जंट, त्यामुळे साहेब अर्जंट कामासाठी मुंबईला गेले.
कशा पद्धतीने आढावा घेतलाय आज आगामी स्थानिक
काही काम
आजचं महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याबाबत साहेबांनी आढावा घेतला, सगळ्या सूचना केल्या.
स्वराज्य?
त्या पद्धतीने आमची कोर कमिटीची सर्व पदाधिकारी होते आणि काही नवीन पदाधिकारी द्यायचे त्याबाबतही चांगली चर्चा झाली.
कोणत्या स्तरावरचे नवीन पदाधिकारी दिले जाणार आहे?
म्हणजे ज्या ठिकाणी आज पदाधिकारी नाही ते नेमायचे आणि त्या पद्धतीने त्यांना लिस्ट देऊन ते त्या पद्धतीने नेमणूक करणार आहे.
पवन मागं सर. हम्म.
काही कान मंत्र दिले?
आहे त्या पदाचे
नाही, कान मंत्राचा काय, त्या कामी त्यांचे कार्यकर्ते त्यांनी जे सांगितलं ते ऐकायचं.
अण्णा, सेना आणि मनसेची जी युतीबाबत जे चर्चा होती त्या संदर्भात काही बोलणं झालं का आपल्या कार्यकर्त्यांकडून?
नाही, आम्ही नाही चर्चा केली. आम्ही
तुम्हाला विचारलं का, तुमचं मत विचारत घेतलं का काय करायला पाहिजे म्हणून?
नाही, ते जे साहेब ठरवतील ते आम्हाला मान्य राहणार आहे. त्यामुळे आम्ही साहेबांशी चर्चा करणं विषय काढणं योग्य नसतं. ते जे सांगतील ते आपण ऐकायचं.
हे तुमचं मत वगैरे विचारलं का काय करणं अपेक्षित आहे
बैठकीमध्ये
नाही, आम्ही नाही विषय आम्ही आम्ही विषयच नाही घेतला.
किंवा कार्यकर्ता म्हणून तुमचं मत?
आम्ही विषय घेतला, आम्ही साहेबांना विचारलं नाही, आम्ही साहेबांशी बोललो नाही, साहेब आमच्याशी त्या विषयावर बोलले नाही.
साहेबांनी
नाही, पण आपलं काय मत आहे या संदर्भात जर असं झालं?
साहेब जो निर्णय घेतील तो.
बैठकीत नाराजी व्यक्त केली असं पण ऐकायला.
कोणाची, कोणाबद्दल?
कोणाबद्दल नाही, कोणाबद्दल पण का
चर्चेमध्ये नाशिकच्या पदाधिकाऱ्यांबाबत, संघटनेबाबत नाराजी व्यक्त केली.
का पण
नाराज आहेत, अंतर्गत गटबाजी आहे
का कोणाच्याच इकडे तुम्हाला कोणामध्ये अंतर्गत बाजी दिसली? काहीच नाही, हे तुमच्या मनाने म्हणताय तुम्ही, काही नाहीच आहे तर.
आणि दिवसभराचा दौरा तीन तासात आपटून अं, निघाले साहेब.
आता तो साहेबांना तुम्ही विचारला पाहिजे, आम्ही कसं बोलणार आहोत?
पवन, थोडं मागे सरक ना.
Bureau report, S B N Marathi, Nashik.